मुलांनो नमस्कार.
नमस्कार.
तर आज आपण शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण ठरणारा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न काय दिसतोय बघा स्क्रीनवर की एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये दोन हा अंक किती वेळा येतो आणि यावर आधारित भरपूर सारे प्रश्न येतात, पण आपण एका प्रश्नांवरून या शंभरच्या संख्यांवर आधारित असलेल्या चार्टवर असलेले संपूर्ण प्रश्न अगदी सोप्या पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, हे लक्षात घ्या. प्रश्न असा आहे की दोन हा अंक किती वेळा येतो, सर्वसामान्यपणे आपण काढून बघूया किती वेळ लागतो. आता ज्या ज्या संख्येमध्ये दोन आहेत अशा सर्व संख्या आपण पहिल्यांदा निवडून घेऊया. ओके, दोन कुठे कुठे दिसतो? पहिल्यांदा इथे दिसतो दोन, बरोबर आहे. त्याच्यानंतर बारा, एकवीस, बावीस मध्ये किती वेळा? दोन वेळा तो आलेला आहे, हे प्रामुख्याने लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे एक, दोन, तीन, चार आणि पाच वेळा झाला. इथे सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि वीस मध्ये तेरा, बरोबर आहे. त्यानंतर बत्तीस मध्ये चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस. म्हणजे दोन हा अंक एक ते शंभर मध्ये किती वेळा आलेला आहे? वीस वेळा आलेला आहे, हे लक्षात घ्या. प्रश्न एकदम सोपा होता की दोन हा अंक किती वेळा आलेला आहे, किती संख्येत आलेला आहे असा प्रश्न जर असता तर वेगळं उत्तर असलं असतं, परंतु तो अंक किती वेळा लिहिला गेला आहे तर तो अंक एकूण वीस वेळा लिहिला गेलेला आहे. दोन हा अंक किती वेळा लिहिला गेलेला आहे? वीस वेळा. पण त्यामध्ये जर प्रश्न असा बदलवला असता की दोन हा अंक असणाऱ्या संख्या किती, तर मात्र उत्तर बदललं असतं. मग दोन हा अंक असणाऱ्या संख्या किती बरं सांगा बरं मग?
एकोणवीस.
एकोणवीस. किती? एकोणवीस.
एकोणवीस.
मग एक कमी का झाला?
बारा.
कारण बावीस मध्ये तो दोनदा आला, बरोबर आहे. त्याच्यामुळे ती संख्या आपल्याला एकदाच मोजावी लागेल आणि बाकीच्या सर्व संख्या मिळून अठरा संख्या मिळून एकोणवीस पूर्ण अशा संख्या होतील की त्या संख्येमध्ये दोन हा अंक येतो. प्रश्न कसा विचारला जातो हे प्रामुख्याने लक्षात घ्यायचं आणि त्या पद्धतीने उत्तर द्यायचं. आता बघा, फक्त दोन साठीच हा नियम लागू होत नाही, तर याच पद्धतीने आपल्याला इतर काही प्रश्न विचारले गेले तर मग त्यावेळेला आपण उत्तर कसं काढायचं बरं? तर यासाठी आपण हे सर्व अंक बघून घेऊया की प्रत्येक वेळा एक ते शंभर मध्ये आपण संख्या जेव्हा लिहिणार तर संख्या लिहिताना एक हा किती वेळा लिहिला जाईल, दोन हा किती वेळा लिहिला जाईल, तीन हा किती वेळा लिहिला जाईल, असं करता करता शून्य हा किती वेळा लिहिला जाईल. जर हा चार्ट आपण समजून घेतला तर मला नाही वाटत की कुठलाही प्रश्न सोडवायला तुम्हाला अवघड जाईल. एकदम सोप्या पद्धतीने समजून घेऊया. आपण दोन तर काढून घेतलेला आहे, दोन हा किती वेळा येतो? वीस वेळा येतो, हे लक्षात घ्या. सर्वप्रथम आपण एक विचारात घेऊया, एक हा किती वेळा येतो.
तर एक हा एकूण किती वेळा? एकवीस वेळा येतो, हे लक्षात घ्या. एकवीस वेळा काय येतो? तर एक लक्षात घ्या, पुन्हा मोजून घेऊया बघा. एक, दहा मध्ये पुन्हा दोन, अकरा मध्ये दोन वेळा तीन आणि चार झाले, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस,
एक, सतरा, अठरा, वीस, एकवीस, एकवीस.
वीसच झाले ना? शंभर मध्ये सुद्धा तो आलेला आहे. आणि त्याच्यामुळे एक हा अंक एकवीस वेळा एक ते शंभर या संख्यांमध्ये येतो किंवा तो एक एकवीस वेळा लिहावा लागणार आहे. दोन हा वीस वेळा लिहावा लागणार आहे, तीन सुद्धा वीस वेळा लिहावा लागणार आहे. लक्षात घ्या, तीस वीस वेळा येईल, चाळीस सुद्धा वीस वेळा येईल. असं करता करता पाच, सहा, सात, आठ, नऊ हे सर्व अंक किती वेळा येतात? वीस वेळा येतात. पण शून्य मात्र वीस वेळा येत नाही. मग एक ते शंभर मध्ये शून्य हा संख्या अंक किती वेळा येतो? अकरा वेळा येतो. किती वेळा येतो? अकरा वेळा येतो, हे लक्षात घ्या. मग अकरा वेळा शून्य हा अंक अकरा वेळा येईल आणि.